नमस्कार सखींनो, आज आपण हरतालिकासाठी जोडवात बनवणार आहोत. अखंड वाते ही जोडवात. इकडून 108 वाती येतात, इकडून 111 वाती येतात. त्या कशा घ्यायच्या मी तुम्हाला सांगते. अगोदर मी तुम्हाला सांगते सूत कसं काढायचं. हे असं सारखं हे करायचं आणि पीळ द्यायचं. पीळ दिलं का बरोबर हे होतं, सूत तयार होतं. हे आपलं असं सूत तयार झालं, सोपं आहे. हे मी आधीच सूत काढून ठेवलेलं होतं, याची मी तुम्हाला वात बनवून दाखवणार आहे. आपल्याला हे असे 4 बोटाची वात घ्यायची, अखंड वात घ्यायची आपल्याला. हे 54 पदर घ्यायचे, अखंड 54 पदर म्हणजे 108 वाती होतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 आणि हे 54, हे 54च घ्यायचं. हे 54 यायचे. आणि हा दोरा असा, हे आपल्या 108 झाल्या. आता याला एक थोडी गाठ मारून ठेवते मी, कारण आपल्याला अखंड पाहिजे.
याला एक गाठ मारली. ह्या आपल्या 108 अखंड वाती. आता आपल्याला 111 घ्यायच्या. त्या कशा घ्यायच्या हे मोज, हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 30 32 33 34 35 36 37 39 40 41 42 51 52 53 54. 54 झाले का? हे पुन्हा अर्ध घ्यायचं, म्हणजे आपले हे 54 याच्या 108 वाती आणि हे 55 याच्या 108 झाल्या, 9 10, पुन्हा अर्ध घ्यायचं. 54 आपल्याला पूर्ण 55 पूर्ण घ्यायचे आणि पुन्हा एक अर्ध घ्यायचं. पूर्ण 55 वाती घ्यायच्या अखंड. 55 वाती घेतल्या तर 110 वाती होता आणि पुन्हा अर्धी घ्यायची. आता ही अर्धी घेतली ना तर आता परत याला मी अशी गाठ मारून घेते इथे, म्हणजे आपल्या वाती बरोबर राहतात जशाल तशा. हे आपल्या 108 111 वाती. आता हे तोडून घ्यायचं. आता ही वात आहे, हे पहा, या वातीला बांधून घ्यायचं. तर हे असं दोरा काढून बांधू शकता, हे दोरा काढून बांधला तरी चालतं. हे पहा, सूत काढायचं डायरेक्ट कापसाच्या आणि बांधली तरी चालतं आणि दोऱ्याने बांधली तरी चालतं.
आपली ही अखंड वात आहे. हे टोका असे थोडे जवळजवळ आले पाहिजे. मी सूत काढून त्यानेच बांधलंय. सुताचा दोरा पण अखंड घेतला मी. झाली आपली हरतालिका लावण्यासाठी. अखंड शिवपार्वती वात. तर हे तुम्ही असे दोन्हीकडे दोन्ही पण लावू शकता, एकत्र करून असं जर लावायचे तर अशी पण लावू शकता. अशी जर लावायची असेल तर परत आपल्याला दोऱ्याने असं पक्क बांधून घ्यावे लागतं. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही लावू शकता. दोऱ्याने बांधली तरी चालते. ही शिवपार्वती वात. दोन्ही टोकं एकत्र करून लावले तरी चालतं, नाहीतर मग ही अशी लावली तरी चालतं. अशी जर लावायची असली तर ही एक हळदी कुंकाची करायची, एक अष्टगंधाची करायची. आणि जर पूर्ण अशी लावायची, दोन्ही टोकं मिळून लावायची असली तर सफेदच ठेवायची. झाली आपली वात. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडली तर कमेंट करा.